मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज औपचारिकपणे आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. त्यांनी शहरातील मारुती मंदिर येथे विधिवत प्रचाराचा नारळ फोडून आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर मुख्य मंचर बाजारपेठेत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी संजय थोरात यांच्या सून सौ प्राची थोरात यांनी बाजारपेठेत उपस्थित असलेल्या व्यापारी आणि सामान्य मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यांनी अत्यंत सहानुभूतीपूर्वक नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्यांच्या समस्यांची नोंद घेतली. जनतेशी संवाद साधताना प्राची थोरात यांनी सांगितले की, माझ्याकडे नागरिकांच्या ज्या समस्या आणि अडचणी आल्या आहेत त्याकडे मी गांभीर्याने पाहते आहे. लवकरच या सर्व समस्या सोडवण्यात येतील अशी ग्वाही मी देते. आपले मत स्पष्ट करताना त्यांनी नागरिकांना भावनिक आवाहन केले. त्या म्हणाल्या, तुम्ही मला यावेळेस प्रचंड बहुमताने विजयी करून नगराध्यक्ष पदासाठी निवडून द्या. तुमचा विश्वास आणि तुमचे आशीर्वाद हीच माझी खरी शक्ती आहे. युवा, उच्च शिक्षित आणि समस्या सोडवण्याची तत्परता दाखवणाऱ्या प्राची थोरात यांचा प्रचाराचा शुभारंभ. युवा, उच्च शिक्षित आणि समस्या सोडवण्याची तत्परता दाखवणाऱ्या प्राची थोरात यांच्या प्रचार शुभारंभाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आले.
मी प्राची आकाश थोरात, अ, मी नगराध्यक्षपदासाठी उभी राहिलेली आहे आणि आज अ, मी मारुती मंदिराचं दर्शन घेऊन अ, प्रचाराला सुरुवात केलेली आहे. बाजारपेठेतून आम्ही सुरुवात केलेली आहे, तर लोकांचा प्रतिसाद पॉझिटिव्ह आहे. आम्ही त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत आता आणि शंभर टक्के आम्ही अ, निवडून आलो की त्यांची कामं पहिली सॉल्व्ह करणार आहोत. अ, मी स्वतः बिझनेस वुमन आहे, त्याच्या.